तर हॅलो फ्रेंड्स, मी कोमल स्वागत करत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात? तर बघा, आज मी सकाळ सकाळ नाही म्हणता येणार, 11 वाजले, मी बसले उन्हामध्ये. त्याचं कारण असं आहे की मी लावते नेलपेंट आणि उन्हामध्ये पटकन वाळते नेलपेंट. घरात तर काय वाळतच नाही. त्या दिवशी हे दोन जे नाही की मी शेड आणले होते की नाही, न्यूडमध्येच आहेत बघा, उन्हात व्यवस्थित दिसत नाही. ते लावावं म्हटलं, आणले. आता आणून तरी 8-10 दिवस झाले, त्याच दिवशी फक्त लावले होते, नंतर मी काय लावलेच नाही आणि ते पूर्ण निघून गेली पाण्यामध्ये कपडे वगैरे धुतल्यामुळे. तर म्हटलं लावून घ्यावं आज. आणि इकडे तर आज खूप ऊन आहे बघा पुण्यात. तर तुमच्याकडे कसं काय मग, ऊन थंडी आहे का? थंडी तर नाही आहेच इकडे बघा, थंडी तर वाजतच नाही, ऊनच पडते भरपूर. थंडीचा तर काय प्रश्नच नाही, संध्याकाळी पण नाही एवढी थंडी वाजत. आता बघा कसलं एकदम कडक ऊन पडलंय, 11 वाजले तरी. हे बघा, हा एक शेड आहे असा ग्रे ग्रे आहे हा, आणि हा थोडा पिंकिशमध्ये येतो, न्यूडमध्येच आहेत कलर दोन्ही पण खूप छान आहेत. मला असे फेंट फेंट न्यूड कलर खूप आवडतात. आणि आता मला थोड्या वेळाने जायचं आहे आरोहीला शाळेतून आणण्यासाठी. 12:15ला तिची शाळा सुटते, त्यामुळे मला जायचं आहे आता. 12 वाजता मी घरातून निघते, 15 मिनिटं लागतात चालत जायला. तसं तर मी चालतच जाते तिला आणायला, कधीतरी रिक्षा भेटला तर मग रिक्षाने येतो, पण सहसा मी चालत जाते आणि चालत तिला घेऊन येते. त्याच्यामुळे काही नाही, दोघीजण येतो. आता कपडे वगैरे झाले, स्वयंपाक झालेला आहे आणि जेवण तर मी आल्यानंतरच करते. तिला सकाळचा डबा दिलेला असतो, पण ती शाळेत जेवणच करत नाही, शाळेत नाही जेवण करत ती. हां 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 हां. आणि आज आहे गुरुवार, यांचा असतो उपवास. तिला आज डब्यामध्ये शाबूच दिला आहे. चपाती वगैरे दिली तर ती खात पण नाही आहे. जर एक चपाती दिली तर बोलते अर्धी दे, आणि अर्धी दिली तर त्याच्यातले एक किंवा दोनच घास खाते, जास्त तर काय खातच नाही ते. घरी आल्यानंतरच जेवते. त्यामुळे बघा तिला आल्या आल्या की पहिलं जेवण देत असते मी, पहिले जेवण कर म्हणते आणि ती स्वतःहूनच मागते, कारण तिला खूप भूक लागलेली असते. ती शाळेत तर जेवतच नाही. आणि आता 26 जानेवारी जवळ येते, त्यामुळे तिच्या शाळेत पण डान्सचा प्रोग्राम आहेत, म्हणजे डान्स बसवला त्यांचा एक पूर्ण वर्गाचा, त्याच्यामध्ये तिने पण पार्टिसिपेट केलं आहे, त्याचीच प्रॅक्टिस वगैरे चालू आहे आता शाळेत.
आहे की नाही? हो, दूध पिलं चिमू हुशार आहे. आता पहिले हिला लावते, मग नंतर मला लावते, कारण ही काय मला लावू देत नाही तिला पहिले लावल्याशिवाय. हो की नाही चिमू? तुला पण लावायची नेलपेंट? परी पण आली.
माझी वाली लावायची.
चिमू तर अगोदर आली होती, आता परी आली आहे की नाही? अगोदर आता या दोघींनाच लावते.
मम्मा लावली मी.
हां हा लावते.
फोटो. वालीला माझी वालीला
थांब परी, तुझा पाय. हां, हे लावाली. पाय दाखव तुझा. चल, पाय नीट ठेव चिमू, नीट ठेव पाय. दिसतंय का?
दिसते.
पहिले आता चिमूला लावू, नंतर परीला लावू, हो की नाही? हां, तुम्हाला लय आवडते का नेलपेंट लावायला?
मला अम्मा ते
खाली पाय ठेव, खाली पाय ठेव चिमू. परी तुला आवडती ना?
मला ही नाही आवडली मला.
मी लावायला लागले का आलेत आहे की नाही मध्येच नेलपेंट लावायला. पहिलं तुम्हालाच लावते आता. दर इकडं.
मम्माला नवीन देते ती.
हां, ती पण लावते. दोन्ही पण नवीन आहेत. बघू बघू.
ही पण दाव मला माझ्या.
हो, ती पण. हे बघा, मी अशी पायाला लावून घेतले, अजून हाताला लावायची बाकी माझ्या. आणि इथे बघा, मम्मीने गावाकडून खोबरं आणलं, ते उन्हामध्ये वाळत टाकले. ऊन खूप पडले, त्यामुळे मम्मीने उन्हात टाकले. तर चला आता आपण चिमू घरात जाऊया नेलपेंट घेऊन. ऊन खूप आहे, उन्हात बसून डोकं दुखायला लागले. मी तर किती वेळ झालं बसले, कंप्लीट 15-20 मिनटं, अर्धा तासच म्हणा, अर्धा तास झाला मी उन्हात बसले. चल बाळा, आतमध्ये जाऊ, डोकं दुखतंय. बापरे, किती ते ऊन आहे. तर बघा, आत्ता आले मी घरात उन्हातून, तेवढं ते ऊन पडले. तर बघा, अशी नेलपेंट लावली हाताला, मग
अम्मा पुन्हा तोडून दे.
अशी लावली. फुगा काय करायचं त्याच्यात पाणी. तू काय लावलं ते कपाळाला? चोकोच खाल्लेले लागले काय?
तपाला.
तर बघा, अशा हाताला लावली आणि पायाला अशी नेलपेंट लावली. पायाला वेगळा कलर लावला आणि हाताला वेगळा. नाही नाही नाही, हा दोन सेमच आहे. या हाताला असं न दिसणार. या हाताला मी जास्त नेलपेंट लावतच नाही, पण न दिसायसारखी अशी लावली या हाताला. तर चला, मला अजून आवरायचे. आता किती वाजलेत? 11:30 वाजलेत बहुतेक, 11:45. मला आता 15 मिनिटात आवरून 15 मिनिटांनी निघावं लागेल. तर बघा, व्हिडिओ आता काल परवा आलता, कालच आला होता बिर्याणीचा आपला व्हिडिओ. बिर्याणी रेसिपी मी शेअर केली होती, जी की 31stला बनवली होती आम्ही. नंतर काल 1 तारखेला तर काही नाही आहेच, 1 तारखेचा व्हिडिओच नाही केला, डायरेक्ट आजच घेतला. बघा, काय बनवायचं म्हणून प्रश्न पडतो दररोज व्हिडिओ. तर तुम्ही कमेंट करत जा आणि तुमचा थोडासा सपोर्ट राहू द्या, तर मी अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर तुमच्यासोबत असाच हा व्हिडिओ बनवलेला आहे, म्हटलं शेअर करावा.
तर असंच म्हणजे माझ्या व्हिडिओंना प्रेम देत जा, लाईक करा व्हिडिओजला, शेअर पण करत जावा भरपूर. म्हणजे कसं की शेअर केल्यानंतर तुम्ही व्हिडिओ सर्वजण पाहतील. आणि कमेंट पण करत जा व्हिडिओला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जे बेल आयकॉन असते त्याला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. म्हणजे माझा व्हिडिओ पडला की नोटिफिकेशन येऊन जाईल. तर चला, बाय बाय.